कुठे आलोय?
मंदिरात.
मंदिरात? पिंपळगाव निपाणीला. कुठे आलोय?
पिंपळगावला.
ही कोण आहे? कोण आहे? कधी आले तुम्ही?
आम्ही भरपूर वेळ झाला, अर्धा तास झाला.
मजेत का?
ठीक आहे.
थांबा थांबा. बोला ना.
कैलासवासी गंगाबा गिरती गंगूबाई शंकर बोडके यांच्या स्मरणार्थ झेडपीच्या शाळेला त्यांच्या परिवाराकडून ही समय दिलेली आहे. त्यांच्या प्रित्यर्थ म्हणजे ज्योत तेवत राहू याकरता त्यांच्या कुटुंबियांनी ही सप्रेम भेट दिलेली आहे त्यांच्या स्मरणार्थ. तरी पण त्यांच्या आत्म्यात शांती लाभो आणि त्यांच्याकडून सप्रेम भेट. आता आपण एक फोटो घेऊ.
तर बघा मित्रांनो, ही एक समय दिली मोठी. ही माझी आजी होती, आज त्यांचा दहावा होता. तर हे सर्व पाहुणे मंडळी आहे सर्व. तर आज पिंपळगाव निपाणीमध्ये आलेले आहे सर्व. आत्या कुठे? आत्या आहे ना?
ते माहिती आहे तुला?
हा मग त्याला आत्या माहिती आहे ना.
त्याची ओळख आहे का रे?
म्हणजे दाखवून दिले पप्पाने, ही आत्या आहे. काय रे?
सांगितलं ना.
हे बाबू ओळखत नाही मला? ओळखतो? कोण आहे मी?
अनिता मम्मी.
कोण आहे?
आत्या.
आत्या, व्हेरी गुड.
हाय.
उत्तर द्या मामाला.
मलाच माहित नाही. काही काम नाही या.
नाही माहिती.
कॅमेरा घेऊन फिरतो.
दाजी म्हणता काय ओळख दाखव ना म्हणे.
मोठे. मोठे ताई आणि दाजी कोण आहे सांगा ना.
तुम्ही गेले फिरायला तर आम्हाला म्हटले असते, आम्ही आलो असतो ना तुमच्या सोबत.
हो ना, चल आता जायचं.
गाडी फुल होती.
राजस्थानला चाललोय आम्ही, चल.
पप्पा.
हा?
मंदिरात पाय पडायला.
कोणत्या मंदिरात?
चौथ्या.
चाल मग, आलो बर का. मंदिरात पाया पडून आलो आम्ही बर का ताई. चल पुढे. तर मित्रांनो बघा, पिंपळगाव निपाणीमध्ये हे एक खूप भारी मंदिर आहे. या ठिकाणी चाललोय आम्ही आत्ता. हे बघा माऊली, वरून कौलं आहे आणि दगडाचं हे मंदिर आहे. इतकं भारी मंदिर आहे ना हे पिंपळगाव निपाणीमध्ये. हे बघा, बुट काढ बाहेर. हा पाय पड आणि डोकं टेकव. हा.
ये बाप्पा. आ बाबा.
तर मित्रांनो, हे खूप जुनं मंदिर आहे. वरून हे कौल आहे बघा. आणि ह्या मंदिरात आल्यानंतर खूप मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतं आणि आनंदही वाटतो या ठिकाणी आल्यानंतर. तर आता फायनली माऊलीनी दर्शन घेतलंय. आता बुटं घालून आम्ही निघणार आहे आता सायखेडाला. चालेल का? चल रे दादा, इकडे इकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा सर्व आमचे पाहुणे आलेले आहे पिंपळगाव निपाणीमध्ये. ही माझी बहीण आहे, ही तिचे मुलं आहे, ही वहिनी आहे, ही तिची मुलगी आहे, ही आपली भाची आहे प्रियांका.
अरे दे ना.
तिकडं भाऊ आहे रवी, बघा इकडं दाजी आहे, हा इकडं भाऊ आहे, हे एक काका आहे, हे पण दाजी आहे दहिसरचे दाजी, आणि इकडं सचिन भाऊ. आणि हे कुठे अमेरिकेला का?
लंडनला.
हे लंडनला आहे आपले काकांचा मुलगा.
आणि रोहित.
आणि इकडे रोहित, हे अमेरिकेला आहे रोहित.
नमस्कार. नमस्कार युट्यूब.
नमस्कार. काय देत आहे बघ,
कॅडबरी खायची?
कॅडबरी दिले ना?
कॅडबरी खातो.
कोण आहे ते? काका. हा, दोघही कॉमेडी.
तो लय कॉमेडी.
हा
अरे तो तू घेशील ना तर कार्यक्रम तुझा इतका भारी बेकार तो.
हा,
तो त्याच्या हाताकडे तोंडाकडे घालून, स्वतः तोंडा घालून घेईल.
पप्पा, याला मला कुरकुरे घेऊन द्या ना. हा माझे कुरकुरे मागत होता.
तुला कुरकुरा खायचा?
हा, मला बी खायचं.
बरं जा त्या दुकानवाल्याला बोला, जा तिथं, मी सांगतो इथून जा,
का रे?
कॅडबरी तुझी खाऊन.
जा लवकर.
दादा, एक कुरकुरा दे ना.
कुरकुरा द्याव यांना.
कोणता हात लाव इकडे, कोणता पाहिजे?
वा, ग्रीन कलरची दोन.
हा, कुठले पाहिजे? दर या असं पकड, मी देतो तुला काढून.
ग्रीन कलरची पप्पा, मला फोडून नाही कॅडबरी.
दोन.
दोघांना ग्रीन घ्या.
पप्पा, मला फोडून द्या ना.
आता ती पेप्सी तर फिनिश कर.
नाही, पहिले खाणार.
ये.
फोडून तर द्या. अशी अशी.
हा म्हटलं निघतो आम्ही इकडून. हा
निघाले का दाजी नाशिकला?
हा येतो.
तू पण चालली का?
त्याचे
बाय.
आता व्हिडिओ करा.
चला. ठीक आहे.
काय झालं?
घाम सुटला.
घाम सुटला? घरी जायचं आता?
हा.
बर चला.
घाम सुटला.
बस गाडीमध्ये.
तुम्ही हात लावला आंबा.
हा लावला, खूप घाम आलाय. चल आता जाऊ घरी. तर मित्रांनो, या ठिकाणी आलो होतो पिंपळगाव निपाणीला. तर माझ्या आजीचा आज दहाव्याचा कार्यक्रम होता. तर सर्व पाहुणे या ठिकाणी जमले होते. सर्व पाहुणे आता घरी गेले. आम्ही पण आता घरी निघालोय. माऊलीला पण आता खूप कंटाळा आला.
पप्पा, हे घाम सुटला माहिती का? तुम्ही उन्हात येतात.
मग आता निघालोय ना घरी आता.
चला ना बसा.
Bye, take care.
येऊ का काका?
See you.